आहे. शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला दीडपट भाव मिळालाच पाहिजे. ज्या MSP कायद्यासाठी आपला शेतकरी दिल्लीच्या सीमेवर लढतोय, दिल्लीमध्ये आपला शेतकरी जाऊ नये म्हणून या नरेंद्र मोदीच्या सरकारनं दिल्लीच्या भोवताल खिळे गाडलेत. शेतकरी येऊ नये यासाठी त्यांनी त्या पद्धतीचा बंदोबस्त केला. पण शेतकऱ्यांनी म्हणाले की मेलो तरी चालेल, पण आम्ही दिल्लीवर जाऊ, संसदेला घेराव करू. या नरेंद्र मोदींनी सांगितलं की यांच्यावर गोळ्या मारा. आमच्या शेतकऱ्यांना गोळ्या मारल्या. इंग्रज जसे मारत होते ना जुन्या काळामध्ये, तशा पद्धतीच्या गोळ्या मारून आपले शेतकरी त्या ठिकाणी शहीद झाले. पण MSPचा कायदा मी करणार नाही. राहुल गांधीजी त्या मोर्चात गेलेत आणि सांगितलं की आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांसाठी MSPचा कायदा लावू आणि त्यांच्या शेतीच्या मालाला दीडपट भाव देण्याची हमी देऊ. ती या गॅरंटीमध्ये लिहिलेली आहे. ज्या पीक विम्यामध्ये आपल्याला ज्या पद्धतीनं पीक विमा, आता हे सांगतात की आम्ही 1 रुपयात पीक विमा दिला. अहो, 1 रुपयात दिला, उपकार नाही केलं. जीएसटीचा पैसा राज्याच्या तिजोरीत जातो, केंद्राच्या तिजोरीत जातो. यांनी 1 रुपया आपल्याकडून घेतला, पण 3500 कोटी रुपये अदानी अंबानीच्या घरी पीक विम्याचे नेऊन दिले राज्याच्या तिजोरीतून. यांना आपल्या घरून नाही नेऊन दिले फडणवीसानं, एकनाथ शिंदेनं, हे अजित पवारानं, त्यांना आपल्या घरून नाही दिले. त्यांनी तुमच्या आमच्या घामाचा पैसा तो सरकारच्या तिजोरीत असतो, तो पैसा अदानीच्या घरी नेऊन दिला. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय की ही जी काही विम्याची जी पॉलिसी आहे, त्या पॉलिसीमध्ये बदल करून 30 दिवसाच्या आत पीक विमा आमच्या शेतकऱ्याला मिळेल या पद्धतीचा एक आयोग नेमून त्या पद्धतीचं पीक विम्याचं रक्षण शेतकऱ्यांच्या हितासाठी, व्यापाऱ्यांच्या नाही, ते करण्याचं सुद्धा धोरण या ठिकाणी मान्य केलेलं आहे.